नमस्कार. Surya Farms च्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून सप्रेम नमस्कार. आज आपण एका शेतकऱ्याच्या बांधावर आहोत. वसमत तालुक्यातील कुरुंदा गावचे ते शेतकरी आहेत आणि त्यांचं जे इथं शेत आहे त्यांच्या शिवारामध्येच, तर तिथं त्यांनी एक माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्र यांच्याकडून एक जंगली हळद, त्याच्यानंतर ज्या वेगवेगळ्या कोणत्या व्हरायट्या घेतल्यात, तर ते सुदर्शना वगैरे, तर त्या संदर्भात ते माहिती देणार आहेत. तर त्यांचं नाव वगैरे जे आहे ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. प्रथमतः तुम्हाला नमस्कार.
नमस्कार सर.
आणि आज आपण तुमच्याकडे जे आलोत तर ते जंगली हळद आणि जे काही तुम्ही वेगळ्या व्हरायट्या लावल्यात तर त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आलो. तुमचं प्रथमतः नाव सांगा आणि हे जे बेणं आणलेलं आहे, हे बेणं कुठून आणलं आणि काय परिस्थिती आहे त्याची, या संदर्भात थोडी माहिती द्या.
माझं नाव आहे प्रभाकर कडाजी इंगोले, राहणार कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्र येथून तीन व्हरायटी आणल्या होत्या. एक जंगली पिवळी, एक काळी हळद व एक सुदर्शना. तर सर आलेले आहेत बांधावरती, ते आता हळदीची पाहणी करीत आहेत, तर त्याला पुढील दाखवत आहे मी.
हा, इथं आता आपण त्यांच्या शेतीच्या प्लॉटमध्ये आलोत. यावर्षी हळदीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, परंतु या शेतकऱ्याचं एक कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी आता आज तारीख आहे 15 फेब्रुवारी 2026 आणि आजच्या दिवशीसुद्धा त्यांची बांड या कंडिशनमध्ये आहे. अतिशय उत्तम हळदीचं व्यवस्थापन त्यांनी केलं आहे. मातीची भर, त्याच्यानंतर पाणी पण रानात साचू दिलं नाही. हा प्लॉट किती आहे तुमचा?
3 एकरचा.
3 एकरचा प्लॉट आहे. अतिशय उत्कृष्ट अशी ही सेलम हळद आहे त्यांची.
सेलम.
जे परंपरागत आपण जुनी सेलम हळद घेतो तर तीच हळद त्यांची आहे. त्यांच्या व्यवस्थापनामुळं खूप छान हळद आली आहे आणि त्यांनी जे नवीन थोडंसं बेणं आणलं होतं ते आम्ही बघणं आणि त्याची माहिती घेणं या संदर्भात आलो आहे. आपण अशा चांगल्या शेतकऱ्याकडून जर काही बेण्याची गरज असेल, आता मला तर असं वाटतं की ज्यांना बेणं शेतीमध्ये कंदसड झालेली आहे आणि कंद सड झाल्यामुळं बेणे प्लॉट, त्या प्लॉटचं बेणं ठेवणंसुद्धा रिक्षी येते. तर त्यावेळेस अशा शेतकऱ्याचं जर आपण चांगलं बेणं घेतलं, निरोगी बेणं घेतलं, तर मला असं वाटतं की पुढल्या वर्षीचं आपलं पीक चांगलं येईल. त्याच्यामुळं यश आणि एका थेट शेतकऱ्याकडून घेतल्यामुळं तुम्हाला योग्य किंमत पण लागेल. तर या संदर्भामध्ये मी माहिती देण्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. तरी कृपया ज्यांना बेणं पाहिजे असेल त्यांनी या शेतकऱ्याकडून बेणं घ्यावं आणि आपल्याला पुढे चांगलं बेणं करावं. हे बेणं विशेष म्हणजे निर्भेसळ बेणं दिसतंय, बेण्यामध्ये भेसळ नाही. आणि प्लॉटची जी वाढ आहे आपण बघत आहात, प्लॉटची वाढसुद्धा अशी सारखी आहे आणि करपासुद्धा आत्ता म्हणजे करपा नाही, काहीच नाही. शेवटच्या क्षणी आता जे पानातलं अन्नद्रव्य कंदाकडे चाललं आहे त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. अतिशय उत्कृष्ट हळदीचा प्लॉट आलेला आहे. थोडा थोडा करपा वातावरणामुळं आहे आलेला होता, परंतु तसा विशेष काही त्याच्या रोगाचा अटॅक नाही आहे हळदीवर. नमस्कार, धन्यवाद.